नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा बाळूमामा, बाळूमामा.
मामा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
मग आपलं नाव काय मामा?
माझं नाव पुंडलिक लक्ष्मण बेक्केरी.
आपलं गाव?
आमचं गाव केरूर.
बाळूमामांच्या संदर्भात आपल्याला जी काही माहिती असेल ती जरा आम्हाला सांगा.
हां, बरोबर. आमची आजोबा होती पहिला
तुमच्या आजोबांचं नाव सांगा की.
लक्कप्पा पैलवान म्हणून, लक्कप्पा बाळाप्पा बेक्केरी म्हणून.
बरं. हां.
त्यांनी बाळूमामाच्या संगट होती.
साधारण त्यांचं वय किती होतं त्यावेळेला?
त्यावेळं 10च्या 20 आत असेल, आसपास असेल.
हां, 10-20च्या आसपास त्यावेळेला मामांची आणि त्यांची भेट झाली.
हां, भेट झालेली.
हां, ते कशी झाली, काय काय झालं सांगा आता.
ते जरा एक रानात होती आमची आजोबा.
हां.
ते बाळूमामा तिकडं खाली गेलो, ते वर येत होतं.
बरं. हां हां.
पावसा टाईम वर येत होतं. त्यांची बाळूमामाची बकरी बी जरा हे झाली होती, त्यांचं ते हेच नाही तर खाली होती म्हणून ते रान बघितलं होते.
हां. बरं. हां.
तरी पण त्याच्यामध्ये लय हे <clears throat> फुलं काय म्हणते असे ते मराठी गवत होते, लय गवत होते.
लई गवत होतं शेतात. हां हां.
तरी बी बाळूमामा विचारून विचारून सांगितलं सोडू का नको म्हणून.
हां हां हां.
सोडलं ते.
बरं.
त्यांची बकऱ्याचे फुल पोट भरलं, बकरी बी शांत झाले.
हां. बरोबर.
बस झालं म्हणून आमची आजोबाला ये म्हटलं नाही बाळूमामा आल्यावर ये म्हटलं नाही, कुठलं नाव काय, काय करतायशी म्हणून सगळं विचारलं.
हां हां हां. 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 बरं.
ते बाळूमामा समोरच आलं नव्हतं ते.
हां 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 हां.
आमचे आजोबा बाहेर थांबले.
हां, बरं. हां.
असं असं झालं पा, म्हणजे देवसाठीच त्याला काय समजे काय की आमच्या आजोबाला देवसाठी असं असं आहे, आम्ही हे शेत आहे ते ते करतो म्हटलं नाही.
हां. हां हां. बरं बरं. हां हां. हां. हां हां. मग?
त्याच्यानंतर ते भेटले, त्याच्याबरोबर जरा ओळख झाले ते.
हां, म्हणजे बाळूमामांची आणि तुमच्या आजोबांची ओळख झाली. ओळख झाली.
ओळख झाली.
हां हां.
ओळख झाल्याबरोबर त्यांच्या आजोबाला जरा विश्वास आले बाळूमामाच्यावर.
हां हां. बरोबर बरोबर.
विश्वास झाल्याबरोबर त्यांनी जात होती येत होती, एक एक जात होती येत होती.
हां. हां हां. हां.
त्याच्याबरोबर जरा त्यांची बी बॉडी जरा हे होती.
हां, म्हणजे तुमचे आजोबा पैलवान असल्यामुळं बॉडी दणकट.
हां, पहिलवान असेल तर बॉडी होती ते.
हां हां, बॉडी दणकट होती.
त्याच्यानंतर त्यांनी पुढं जाता जाताना त्यांनी बाळूमामा सांगितलं, असं असं होतंय तुझं बॉडी बी हे आहे, मी सांगतो असं करायचं, असं करून जायचं म्हणून.
हां. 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 बरं. हां हां हां.
त्याच्या पुढं गेल्याबरोबर बरं त्यांची हे झाले, पैलवान होती तुम्ही, मी कसं सांगतो तसं करायचं तेवढंच, दुसरी काय
हां, हां, हां. हां, म्हणजे मी सांगतो तसं केलं तर पैलवान तुमचं नाव होणार.
हां होणार होतंय म्हणून सांगितलं होते.
हां, हां, हां. बरं.
मग त्याला बी तरी बी विश्वास नाही ते आमच्या आजोबाला, मी कसं होईल पैलवान, तुम्ही काय सांगाल अशी, म्हणून एकदम डायरेक्ट म्हणतो मी सांगतो गे रे, तुम्ही काय घाबरू नकाशी, माझ्यावर विश्वास ठेवा.
बरं. आजोबांना हां, विश्वास बसला नाही. हां, हां, हां. बरोबर. एकदम, एकदम बरोबर. हां. हां, हां. ठेवा. बरोबर.
ओके ठीक आहे म्हटलं होतं त्यांनी.
हां, हां.
त्याच्यानंतर जात होती येत होती. त्याच्यानंतर एक दोन वेळा कुस्ती धरल्याने एक माणसा धरून, हां धरल्याने दुसऱ्या माणसानं येऊन धरल्याबरोबर त्याला हे केल्याने ते हरवले.
हां. बरं. म्हणजे तुमच्या आजोबांनी कुस्ती धरली. हां, हां. हां. हरवले. हरवले. हां.
हरवल्याबरोबर बाळूमामाच्या वर विश्वास आले, त्याला काय करायचं कसं करायचं म्हणून माझ्याकडे या, मी सांगतो कसं करायचं काय करायचं म्हणून हे केल्याने त्याच्या पुढं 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 झाले ते बरोबर.
हां. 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 बरोबर. हां, हां, हां. मग त्याच्यानंतर परत कसं मामांच्या आणि त्यांची घसट वाढत गेली. मग त्यानंतर तुम्हाला काय अनुभव आले?
त्याच्यानंतर त्यांनी आजोबाची फुल विश्वास झाले, ते विश्वास झाले, त्यांनी घरी बी येत नव्हता जास्त, हां येत नव्हता.
बरोबर की. आजोबा घरी येत नव्हते. म्हणजे बाळूमामांच्या बरोबर राहायचे.
त्यांची भाऊ तिघंजण भाऊच होती, त्यांनीच करत होती.
हां, हां.
त्यांनी बाळूमामाकडे जात होते जायला जास्ती, आणि कुस्तीवर जरा त्याला बी विश्वास आले, त्यांनी सांगायला मी बी करायला पाहिजे असं म्हणून विश्वास आल्याबरोबर त्यांनी बाळूमामाकडे जाणार आणि ते कुस्तीचं प्रॅक्टिस करणार.
हां, हां. बरं, विश्वास आले. हां. हां, हां, हां. हां. बरं, बरं, बरं.
त्याच्याबरोबर फुल पुढं पुढं त्यांची बी हे झाले हो विश्वास आले, मी बी जरा होऊन दे बाळूमामा असं म्हणाल्यात.
बरोबर की. विश्वास झाले. हां. हां. हां.
पुढं पुढं सांगितल्याबरोबर त्याला बी हे माणूस चांगला आहे, बरोबर आहे, ते माणूस बरोबर आहे, ते एक देव माणूस आहे, त्याला बी पटले, पटायला लागलं.
एकदम, एकदम बरोबर आहे की. हां. हां. एकदम, एकदम बरोबर आहे. पटायला लागलं, पटायला लागलं. हां.
त्याच्यानंतर ते देव माणूस आहे, त्यांनी काय सांगतात ते असं आम्ही बी करूया म्हणून झाले ते.
हां. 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 मग?
त्याच्याबरोबर गेल्याबरोबर 2-3 महिने तिकडेच जाणार तो, परत येणारच नाही घरीकडे.
हां. हां. बरोबर. हां.
आणि त्यांची बहुजण सांगणारच की त्यांनी फिरत जाणार, ते कोण बाळू आहे त्याच्याकडे जायला घर कोण बघणार, आमची शेळी बकरी आहे कोण बघणार, असं म्हणत होती ती.
हां. बरोबर. हां. बरोबर की. एकदम, एकदम बरोबर. बरोबर. आता तुमच्या आजोबाने म्हणजे तुम्हाला बाळूमामांच्याबद्दल आणि काय सांगितले?
बाळूमामाच्यामध्ये म्हणजे कसं आहे, बाळूमामामध्ये एक देवमध्ये लई फुल, तुम्ही कसं हे करतायशी त्यांची विश्वास ठेवलं तर चांगलंच आहे होतंय, विश्वास न ठेवलं तर मी तुम्हाला नाही पावणार म्हटलो.
हां. हां, हां, हां. बरोबर. पावणार. नाही पावणार. म्हणजे विश्वास जर तुमची श्रद्धा असेल तर बाळूमामा तुम्ही जिथं आहे तिथं आहेत.
हां हाय हाय मग नाही ठेवलं तर नाहीच म्हणणार तर ते म्हणत होते ते आमची.
हाक मारशीला तिथं आहेत. आणि जर तुम्ही विश्वास नाही ठेवला तर तुमच्यासाठी बाळूमामा नाहीत. नाही, एकदम, एकदम, एकदम बरोबर.
त्याने गेल्याबरोबर त्यांची वय झाल्याबरोबर त्यांनी पैलवान झाले, त्याला त्यांनीच सांगितलं त्याचा पगार येतो, पगार कसं येईल हो, मी काय शिकलेच काय, अंगठा माणूस आहे, कसं पगार येतंय, मी हाय घे रे म्हणतात बाळूमामा म्हणत होते म्हणे त्याला, त्यांनी सांगत होते आम्हाला, मी हाय घे रे, तू काय विचार करलास, तुझा पगार येतात घे, तू काय टेन्शन घेऊ नका, मी करतो म्हणलो.
हां. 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 बरं. हां, हां, हां. बरोबर की. एकदम. बरोबर आहे. हां, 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 हां. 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 बरं. हां, हां, हां. घेऊ नको. बरोबर.
त्याच्यानं झाले बा मुंबईमध्ये हे सॉरी पंजाबमध्ये केलं कुस्ती, तिथं बी चांगलं झाले.
हां. कुस्ती, हां. अरे वाह!
त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये केली, त्या कोल्हापूर दिल्ली बी झाली.
बरं. बरं.
त्याच्यानंतर त्याला विश्वास आले, मग असं असं झाले, एवढं केले म्हणून.
हां, हां, हां. हां. हां, हां.
त्याच्यानंतर शाहू महाराजला भेटलं, भेटल्याबरोबर त्यांनी बी विश्वास ठेवलं, तिथं बी कुस्ती खेळल्याबरोबर विश्वास ठेवलं, माझ्याकडे ठेवा तुम्ही रवा, तुला काय पाहिजे तेच देतो, इथंच राहायला पाहिजे माझ्याकडे म्हणून त्यांनी ठेवून घेतलं.
हां. बरोबर, बरोबर. हां, हां. बरोबर. बरोबर. हां, हां, हां. बरोबर.
त्याच्यानंतर त्यांची हे झाले, गव्हर्मेंटचे पगार येत होते पहिला पहिला किती येत होतं मला बी माहीत नाही, तरी आत्ता आम्ही 8वी 9वी होतं त्यावेळेला 2000 3000 महिन्याला येत होतं पेन्शन, पेन्शन येत होतं.
हां. हां, हां. बरं. माहीत नाही. बरोबर. हां. हां, हां, हां. येत होतं. बरोबर, बरोबर.
मी 10वी होतं त्यावेळेला त्यांनी वारलं आमचे आजोबा.
हां, हां, हां. बरं.
त्यांनी पहिला सांगत होतं आम्हाला, बाळूमामाचे किती विश्वास ठेवतं तुला तेवढं फायदा आहे, न ठेवतात नव्हे तुला नुकसान होणार म्हणून सांगत होती.
हं, हं. तेवढं फायदा आहे. बरोबर. तर नुकसान आहे. बरोबर. हां.
आम्ही बी बारीक असताना जातो बाळूमामा बकऱ्यात जातो, तो कुठं आता सुट्टी झाल्याबरोबर आम्ही बी आठवडा 15 दिवस जातो.
बरोबर. होय. बरोबर.
त्याला किती विश्वास ठेवतो असं आम्हाला फायदे दिला ते. पहिला 2 एकर 3 एकर तेवढंच होती रान, आता 10 एकर आहे कमीत कमी.
चांगली गोष्ट आहे. हां, हां, हां.
आम्ही 5 जण भाऊजण आहे.
बरं, बरं, बरं. हां, हां.
म्हणजे लक्कोळी पैलवानला दोघं जण मुलगा होती, चौघं जण मुलगी होती.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये मोठं मुलगा बाळाप्पा म्हणून, आमची दुसरी मुलगा लक्ष्मण म्हणून.
बरं. हां, हां.
लक्ष्मणचे मुलगा आम्ही 5 जण होती, भाऊजणच आहे, बहीण नाही आहे आमची.
बरं. हां, हां, हां. बरं.
त्याच्यामध्ये 4 नंबरची मुलगा, मोठं भाऊ आता जात्यात, लक्ष्मण बी जात होते, त्यांची बाबा सांगितलं जात होते.
बरं. हां, हां. बरोबर. हां.
त्यांचे झाल्याबरोबर आमची मोठं भाऊ जात्यात भाऊ बकऱ्यात.
बरोबर. बकऱ्याला.
आम्ही बी एक सुट्टी असताना तिथंच जाणार, नाहीतर बेळगावकडे गेलं तर तिकडेच जात होती.
बकऱ्याला. बरोबर. जातं. बरोबर.
आता बी जातो सुट्टी असले तर बाळूमामा बकऱ्यात जाते, नाहीतर देवस्थान जातो.
बरोबर. बरं.
आम्हाला किती होतं तेवढं सेवा करतो. त्यांनी बी आमच्यावर विश्वास ठेवून आशीर्वाद दिलेत, आत्ता बी देतात.
एकदम बरं. बरं. प्रश्नच नाही त्यात काय वादच नाही.
काय त्रास आहे असं असं म्हणून जरा पोटात समोर थांबून विचारलं तर रात्री येऊन सांगतात त्यांनी.
हां. बरं. बरोबर. म्हणजे बाळूमामा सांगतात रात्री.
हां, असं येऊन आत्ता डायरेक्ट विचारलं तर सांगतात काय करायचं काय करायचं, असं चूक झालं असं करायला पाहिजे, असं करायला पाहिजे, म्हणजे सांगतात.
अरे वाह! वाह! चांगली गोष्ट आहे. काय नाही. हां. मस्तच. बरं, बरं.
हां, पहिला बी सांगितलो, आत्ता बी सांगतात त्यांनी.
हां, हां.
पहिला बी सांगितलो लकुल पैलवानला, तुला काय कमी पडलं मला सांगायचं, खरं अन्याय करायचं नाही कुणाचं बी.
तुम हां. हां. बरोबर. बरं. म्हणजे तुमच्या आजोबांना सांगितले ते बाळूमामाने.
हां, सांगितलो, आजोबा बी सांगितलो आम्हाला.
हां. का? हां, आजोबांनी पण तुम्हाला सांगितले.
हां, सांगितलो अन्याय करायचं नाही कुणाचं बी.
हां. बरं.
मग खरंच किती दिवस जाते तुम्हाला बी हाय तेवढं सगळे मिळत आहे, काय कमी पडत नाही.
बरोबर, बरोबर.
आत्ता बी आम्हाला काय बी कमी पडलं नाही, आमची पोट फुल भरून हे करतात.
काय कमी पडत नाही. शक्यच नाही. कसं पडणार?
ಒಂದು ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯ
बाळूमामांचा कृपा कृपा
ಏನು ಕಮ್ಮಿ ಬೀಳಂಗಿಲ್ಲ.
हां, किती तुम्ही बाळूमामात बकऱ्याचे एक माणूस राहिलाच पाहिजे.
हां. हां.
तुमची किती एकच तास सेवा करा, एकच तास सेवा करा, चांगलं करून जावा, तुम्हाला काय बी फरक पडत नाही ते.
बरोबर आहे की एकदम. हां. हां. बरोबर आहे.
मग त्यावेळी आमचे आजोबा, आमची मुलगा तरी झालं नाही पैलवान, आणि तर नातूला तरी होतंय का म्हणून दुसरी नंबर बोहला तयार केलं आमचे आजोबा.
हां. बरोबर आहे. बरं, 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 बरं.
आता मोठं बघितलं तुम्ही बकऱ्यात, मोठा आहे बकऱ्यात माणूस आहे, त्यांनी तयार केल्यात.
हां, हां. बरोबर आहे. बरं.
त्यावेळेला बाळूमामा सांगितलं त्याला, ते होत नाही रे, मी सांगतो त्यावेळेला होतंय पैलवान.
हां, हां, हां. हां. बरं.
तू तिसरी नाही तर
हां, तिसरी ಮೂರನೇ पिढी, तिसरी पिढीला होत आहे म्हणून सांगितले.
तिसरी पिढी.
तिसरी पिढीला नाही होतंय, ते ऑटोमॅटिक येतंय माझ्याकडं, मी हाय त्याच्यावर माझ्यावर विश्वास ठेवून करा.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. विश्वास ठेव. हां.
आता केलं तर बी होत नाही म्हटलं नाही, तरी बी आजोबा काय केलं ते व्हायलाच पाहिजे, नाहीतर माझं नाव डिलीट होत आहे त्याच्यामधनं.
अरे वाह! हां. हां. हां, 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 हां. बरोबर, बरोबर.
होतंय म्हणून केलं ते, तरी बी झालं नाही ते, त्याला आठवण झालंय.
हां. झालं नाही, झालं नाही. नाही, नाही. बरोबर.
मला माझा देव सांगितलो आता होत नाही, तुमचे काय आहे ते करा म्हणून सांगितलो.
हां. हां. करा. हां.
आज आत्ता बी झालं नाही, आमचे मुलगा काय होतं काय की आमचं बी आहे.
बरोबर, बरोबर.
मला एक मुलगा झाले, मोठा भाऊला एक मुलगा आहे, दुसरी नंबरला दोन मुलगा आहे.
बरं, बरं. हां, हां.
दोन मुलगा जरा डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत खेळून आल्यात, दुसरी 2 नंबर 3 नंबर आल्यात, कुस्ती खेळून आल्यात.
अरे वाह! चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. बरं, बरं. बरं, बरं.
आता ट्राय करायला किती होतंय होतंय, बाळूमामाचे विश्वास ठेवून आम्ही करायला.
हां. एकदम बरोबर आहे.
हां, माझे तरी विश्वासवरून लई ठेवलो होतं त्याच्यावरती विश्वास एकदम मध्ये दुसऱ्या देवावर नको आम्हाला, बाळूमामा आमचे घर देव आलचेनाथ, त्याच्यावर मध्ये लई विश्वास ठेवलो.
एकदम, एकदम बरोबर आहे. हां. अरे वाह, वाह! 100% 100% बरोबर एकदम.
त्यांनी सांगतात पुढच्या आम्हाला काय चूक झाल्या तर बी सांगतात, असं चूक करायला चूक करण्याकशी असं जवळ तर बी तुला चांगलं मिळेल.
प्रश्न नाही. हां, हां. बरोबर. हां. बरं. तुम्ही बाळूमामांना बघितलाय काय?
नाही नाही बघितलं नाही आम्ही, ते बघितलं नाही.
नाही. हां. हां.
आमच्या बाबांना बघितलं नाही,
हां.
आमची बाबाची बी बघितलं नव्हतं ते, नाही
नाही, नाही. हां, फक्त आज्जाने तेवढे, आज्जाने
आजा तेवढाच बघितलं.
त्यांनी हा आजा तेवढंच बघितलं.
तेवढे. बरोबर. आजाने मग आणि काय तुम्हाला म्हणजे सांगितलं काय? म्हणजे बाळूमामांना मी कधी असं म्हणजे बाळूमामांचे हातपाय चेपले आहेत किंवा बाळूमामांना मी खांद्यावर घेतले किंवा बाळूमामांच्या बकऱ्यात असताना काय आलेले अनुभव तुम्हाला आजाने, मग ते सांगा की अनुभव.
हां, एक एक सांगत होते ते, एक एक सांगत होते ते.
ते आम्हाला अनुभव सांगा की हां, कशी केली काय, हां, कसं काय काय सांगा की.
त्यांनी बी परीक्षा केल्या म्हणे बाळूमामाचे एक एक गोष्ट.
हं.
ते कशामध्ये ते कुठेतरी जात होते माणूस, एक माणूस आला म्हणे, माझे बाबा त्यांनी समोर बसले म्हणे, आमचे आजोबा बाळूमामा असं बसले म्हणे, एक माणूस आले म्हणे, त्यांनी बाळूमामा मी सगळ्या डॉक्टरकडे गेलो, मला बरं होई नाही, एक माणूस सांगितलं तुमच्याकडे आला म्हणून.
बरं. हां. हां. बरं. हां. बरं. हां, हां, हां. हां, हां.
आमचे बाबा आजोबा विचारला म्हणे त्याचं कसं होईल बाळूमामाकडे आलं म्हणून.
हां. हां. हां.
त्याने बघत बसले म्हणे, त्यांची स्वतः अनुभव सांगितला म्हणा
हां, हां, हां. हां.
काय होतंय कसं होतंय म्हणून.
बरोबर.
त्याला जरा हे दिलं म्हणे, कन्या कन्या दिल्या म्हणे, ते खावा म्हणे.
कन्या, कन्या, कन्या. हां, म्हणजे बाळूमामांनी त्याला कन्या दिल्या.
हां, ते लक्कप्पा घेऊन ये रे जरा, देऊया त्याला, कमी होतंय जातं म्हणून.
हां. हां. बरं.
त्यांनी खाऊन बघितलं म्हणे, कमी झालं नाही.
हां. हां.
कसं एवढं लवकर होतंय काय?
नाही. बरं.
एक आता डॉक्टर एक गोळे दिले आहे, ते कडे लवकर कमी होतंय काय म्हणलो.
हां. नाहीच की. हां, मग?
तर जाऊन जरा पुढे गेलेत, तर पूर्ण झाले, ते चालत जायला.
हां. अरे बापरे! हां.
त्याने चौघं मिळून आलं तर आत्ता चालत गेलं.
हां. म्हणजे चौघजण उचलून आणली ती त्याला. धरून आणली ती, धरून आणली ती.
हां हां, धरून आलं ते, आता चालत जायला स्वतः त्यांनी एकटे.
हां, हां. हां. म्हणजे कन्या खाल्ल्यावर चालत. बरं.
हां, चालत गेले.
हां.
त्यांची भंडार खाऊन बी असली माणूस बी बरोबर झाल्या.
हां. बरोबर झालं. होय
आज असले अनुभव सांगत होते आमचे आजोबा.
बरं, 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 बरं.
म्हणजे त्यांनी बी सांगितलं आम्हाला, तुम्ही केव्हा बी त्यांची हे करू नकाशी, कायम आठवण घ्यायचं, तुमचे त्रास येऊ दे न येऊ दे, म्हणजे त्यांना सोडायचं नाही, किती होते तेवढंच करा.
हां, हां, हां. नाही, एकदम बरोबर आहे की. आठवण घ्यायची एकदम. एकदम, एकदम बरोबर. बरोबर, एकदम बरोबर. एकदम बरोबर.
लांब नाही तर बकरी लांब गेले तर देवात मंदिर जावा, तिथं काहीतरी एक तास सेवा करा, म्हणजे त्या आठवण राहायलाच पाहिजे.
बरोबर. सेवा करा. एकदम बरोबर. होय, होय. म्हणजे कमी पडणार नाही, काय नाही.
म्हणजे तुम्हाला काय बी कमी पडत नाही म्हणते नाही, म्हणून सांगितलं आमचे आजोबा.
बरोबर. एकदम बरोबर.
देव माझा बाळूमामा.